हाय सगळ्यांना, कशा आहात सगळे? चला तर मम्मीचा चाललाय स्वयंपाक.
सर्व मान्यवर व माझ्या
भाकरी करते. भाजी
भाकर कर.
बालमित्रांनो,
केली आहे.
भाजी वांग्याची भाजी आहे.
आज 15 ऑगस्ट
ज्वारीच्या भाकरी केल्या तशा.
लय छान असं तर भाजीचा माझ्या.
या दिवशी आपण स्वतंत्र झालो.
ना, बऱ्याच दिवसातून केली, आता केली नाही, 8-10 दिवस झाले भाजी. हम्म.
या स्वातंत्र्याचा
हां, आणि इकडं बाहेर
उत्सव उत्साहात साजरा करण्यासाठी
उत्सव उत्साहात साजरा करण्यासाठी आपण आज
आपण आज येथे एकत्र जमलो आहोत.
आपण इथे एकत्र जमलो आहोत.
मित्रांनो, आज आपण स्वतंत्र भारतात सर्वत्र वावरतो.
मित्रांनो, आज आपण स्वतंत्र भारतात सर्वत्र वावरतो.
पण यापूर्वी भारतावर इंग्रजांचे राज्य होते.
पण यापूर्वी भारतावर इंग्रजांचे राज्य होते.
इंग्रज लोक आपल्यावर खूप अन्याय, अत्याचार करत.
इंग्रज लोक आपल्यावर खूप अन्याय, अत्याचार करत.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा, आता कसं म्हणायचं पहिल्यापासून? व्यासपीठावर
भाषण घ्यायचं चाललंय.
व्यासपीठावर
विराजमान झालेल्या
15 ऑगस्टला चिवणी पण घेतलंय छोटंसं भाषण.
सर्व मान्यवर व माझ्या
खूप सराव घेतात तिचा.
हम्म.
बालमित्रांनो,
आणि इकडं मी पण अभ्यास करत होती.
आज 15 ऑगस्ट
अनुष्का पण करत होते अभ्यास.
आज 15 ऑगस्ट
व्हिडिओ काढ म्हणला अनुष्काला एक, हे का नाही?
या दिवशी
या दिवशी
हो.
आपण स्वतंत्र झालो.
आपण स्वतंत्र झालो.
कशा वाटतात भाकरी माझ्या सांगा
या स्वातंत्र्याचा
हां,
ज्वारीच्या.
उत्साह
या स्वातंत्र्याचा
गोल गोल थोड्या थोड्या अशा.
उत्साहात साजरा करण्यासाठी
इथं आहे की हो, अशा असतात.
साजरा करण्यासाठी
आपण आज इथे एकत्र जमलो आहोत.
आपण आज इथे जमलो.
बस बस बस.
<laughs>
आणि भाजी वांग्याचीच केली आहे अशी. ठेवू का?
ठेव.
हॅलो.
काय नाही तर चला, बाय.
असू द्या. हे सगळ्यांनी ज्वारीची भाकरी, वांग्याची भाजी खायला.
हा, नमस्कार.
हो हो.
व्हिडिओ कसा वाटला सांगा. बाय सगळ्यांना.
Bye bye.